या बातमीचे प्रायोजक P G public school Nandurbar.
घोषणा भरपूर झाल्या, न खाऊंगा न खाने दूंगा, काय चाललंय, खाण्याचं काम जोरात चाललंय. चौकीदाराच्या विषयी त्यांनी सांगितलं मी देशाचा सगळ्यात इमानदार चौकीदार आहे. मित्र हो, आता लोकांना विचारा देश का चौकीदार, लोक म्हणतात मी नाही म्हणत, मी काहीच म्हणत. हे सगळं नंदनवन घडवलंय मित्र हो, काही सांगायची गरज नाही. हा सगळा परिसर केवळ शिरपूरच नव्हे तर शिरपूरचं पॅटर्न आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जगप्रसिद्ध आहे. आजचा जलयुक्त शिवार कार्यक्रम यायच्या अगोदरच अमरीश भाईंनी या भागाला सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं. या भागातलं पाण्याचं दुर्भिक्ष त्यांनी दूर केलं आणि अनेक लोक सर्व पक्षीय मंडळी येते आणि पाहते की कशा पद्धतीने अमरीश भाईंनी काम या ठिकाणी केलेलं आहे. मी तर म्हणेन ही निवडणूक केसींची जरी असली तर खऱ्या अर्थाने अमरीश भाईंना ताकद देणारी ही निवडणूक आहे असं माझं मत आहे. नेतृत्व आपण घडवलं, या महाराष्ट्रातल्या लोकांनी कौतुक केलं. फक्त शैक्षणिकच विषय नव्हे, केवळ शिरपूर पुरती नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यात सुद्धा शैक्षणिक संकुल ज्यांनी निर्माण केली, उत्तम दर्जाचं शिक्षण ज्यांनी देण्याचा एकंदरीत पण घेतला. आणि आपण पाहतोय ज्या ज्या ठिकाणी अमरीश भाईंनी लक्ष दिलं त्या त्या ठिकाणी मग ते पाण्याचा प्रश्न असतो, शिक्षणाचा दर्जा राखण्याचा प्रश्न असतो, संस्था निर्माण करण्याचा प्रश्न असो, महाराष्ट्रातील तमाम आमदारांना एका प्रकारची ताकद ऊर्जा देण्याचं काम असो. मला वाटतं अमरीश भाईंचा हात कोणी धरू शकत नाही, एवढं चांगलं नेतृत्व या भागाला अमरीश भाईंच्या माध्यमातून मित्र मिळालेलं आहे. आणि मग आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, केसी दिल्लीमध्ये जाणारी काळ्या दगडावरची रेग आहे, आपल्याला कोणाला चिंता करायची गरज नाही, फक्त बटन दाबा एवढंच काम शिल्लक राहिलेलं आहे. पण केसी गेल्यामुळे अमरीश भाईंना ताकद मिळणार आहे, आपल्या सर्व आमदारांना या भागामध्ये ताकद मिळणार आहे. आणि हे जे वातावरण आज निर्माण होईल मित्र हो, पुढच्या तीन महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. देशात परिवर्तन घडवायचं आहे, देशामध्ये काँग्रेस आणायचीच आहे, पण महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस आपल्याला आणायची आहे मित्र, लक्षात ठेवा. आणि जे वातावरण आज आपण या ठिकाणी निर्माण करू त्या वातावरणाचा फायदा आगामी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की शंभर टक्के आपल्याला होणार आहे.
गॅस दिल्यामुळे ते एपीएल होतात. एक लाख बावन्न हजार कुटुंब हिना गावित आणि भाजपने त्यांचं जिणं मुश्किल करून टाकलंय. त्यांना एक लाख बावन्न हजार कुटुंबाला गॅस दिल्यामुळे त्यांच्या पुढ-, पुढच्या सवलती ह्या बंद होणार, त्यांना रॉकेल मिळणार नाही, रेशन मिळणार नाही. आणि हो हो मुणगेकर साहेब, या आदिवासी भागामध्ये निश्चितपणे राज्यघटना ही संपवण्याची भूमिका भाजपची आहे, याची, याचा आपल्याला निषेधच करावा लागेल. म्हणून मी जास्त काय बोलणार नाही, परंतु.